नांदवडे येथे संत्या कुली आत्मकथन प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
ॲडव्होकेट संतोष मळवीकर लिखित संत्या कुली आत्मकथन प्रकाशन सोहळा चंदगड येथील नांदवडे या ठिकाणी उत्साहात पार पडला. ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर राजन गवस व इतर मान्यवरांच्या शुभहस्ते पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं.
यावेळी अथर्वचे चेअरमन मानसिंगराव खोराटे, संग्रामसिंह कुपेकर, प्राध्यापक सुनील शिंत्रेसर, विद्याधर गुर्बे, नागेश चौगले, विलासराव पाटील, डॉक्टर नंदकुमार मोरे, पैलवान विष्णू जोशीलकर, आर आय पाटील, नांदवडे गावचे सरपंच राजेंद्र कांबळे यांच्या व ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर प्रेम करणारे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व शिक्षित व्यक्ती, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत्या कुली ही आत्मकथा आहे एका साहसी तरुणाची, ज्याने आपल्या आयुष्याच्या प्रवासाला विमानतळावरील हमालीच्या कामापासून सुरुवात केली. केवळ मातृभूमीचं प्रेम, सामाजिक न्यायासाठीची लढाऊ वृत्ती आणि विचारांची स्पष्टता यांच्या जोरावर तो प्रगतीपथावर येत वकील आणि सामाजिक कार्यकर्ता बनला. या व्यक्तिमत्वाचं नाव आहे ॲडव्होकेट संतोष मळवीकर. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, नांदवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.